नागपूर जिल्ह्यातील रामटेक पोलीस ठाण्याच्या हद्दीत रविवारी रात्री उशिरा एक अत्यंत दुःखद आणि संतापजनक घटना घडली आहे. मनसर कांद्री चेकपोस्ट जवळ एका निष्पाप दुचाकी स्वाराला भरधाव वेगात येणाऱ्या पिकअप वाहनानं जोरदार धडक दिली. या अपघातामध्ये दुचाकी स्वाराचा जागीच मृत्यू झालाय. विशेष म्हणजे अपघात केल्यानंतर पिकअप चालकानं वाहनासह घटनास्थळावरून पलायन केलंय. मृत व्यक्तीचं नाव संतोष खंडाते असून ते लाखापूर खणोरा, तालुका रामटेक येथील रहिवासी होते. मृतक आठवडी बाजारात समोसा भजीच्या दुकानात काम करायचे. रविवारी रात्री साडे दहा वाजता कामाहून घरी परतताना ही भीषण घटना घडली आहे. रस्त्यावर शांतपणे दुचाकीवरून घरी जात असलेल्या संतोष यांना एका पिकअप वाहन चालकानं धडक दिली आणि परिसरातील बॅरिगेटही तोडून पसार झालाय. अपघात इतका भीषण होता की संतोष खंडाते यांचा जागीच मृत्यू झालाय. अपघाताची माहिती मिळताच ओरिएंटल टोल प्लाझा खुमार येथील कर्मचारी व रामटेक पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. मृतदेह रामटेक उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला असून या प्रकरणात गुन्हा नोंदवण्यात आलाय. सध्या फरार पिकअप चालकाचा शोध सुरू आहे. या घटनेमुळे संपूर्ण परिसर हळहळ व्यक्त केली जात असून संतोष खंडाते यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. या अपघातामुळे अनेक प्रश्न उपस्थित होतात. रस्त्यावर वाहन चालवणाऱ्या चालकांमध्ये जबाबदारीचा अभाव का आहे? अशा घटनानंतर पोलीस प्रशासन कितपत तत्परतेने कारवाई करते आणि बेधडकपणे वाहन चालवणाऱ्यांना कधी अद्दल घडवली जाईल? Garja Maharashtra twenty four news करिता पंकज चौधरी, रामटेक, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.